माझ्या आयुष्यामध्ये सर्वात दुःखाचे दोनच क्षण आहेत. एक ज्यावेळेला अन्नदान थांबतं, दुसरं ज्ञानदान थांबतं. परभणीकरांच्या पुण्याईनं आज या कार्यक्रमाचे नियोजन होत आहे. संपूर्ण पृथ्वीवर असं म्हटलेलं आहे संतांनी, एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागत असे मानव देहाचा वारा. तर हा एकच मानवाचा देह असा आहे की तो स्वतःहून त्याला यज्ञ करण्याची योग्यता त्याच्यामध्ये नियतीने तयार केलेली आहे. आपण सर्वजण आपल्या आपल्या संप्रदायाचे, आपल्या आपल्या गुरूंचे भक्त आहेत. याच्यामध्ये आम्हाला एवढं सांगायचं आहे, सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची अजोगे सिद्धी पा. भाविक हो, ज्यावेळेला गौतम बुद्ध साक्षात्कार झाल्यानंतर पहिल्या सत्संगाला बसले होते त्यावेळी फक्त 5 लोक होते. प्रभू रामचंद्रांनी जेव्हा धर्मयुद्धासाठी पुढे पाऊल उचललं त्यावेळी फक्त वानरसेना त्यांच्या बरोबर होते. आता तुमच्यासारखे एवढे रथी महारथी असल्यानंतर हा गायत्री महायज्ञाचा कार्यक्रम मागच्या वेळेला ज्यावेळेला परभणीमध्ये झाला त्यावेळेला सुरेश दादा, वाघमारे काका, खासदार साहेब ही सगळी कंपनी बरोबर होती. हा कार्यक्रम ज्या जागेत होत आहे, तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो, प्रत्येकाचा बघण्याचा अँगल वेगळा असतो. आबांच्या नंतर जी स्वतःच्या पूर्णतः मालकीची नावावर झालेली जागा स्वतःहून मला फोन करून आनंद भाऊनी बोलून घेतलं आणि नावे करून दिली. त्यासाठी नची जाधव, बाजीराव महाराज, बदर साहेब आणि अजून बरेच खासदारांनीच मला जागा मिळवून दिली होती, आपले कांतराव देशमुख आणि हे सगळे एकत्र येऊन. जेवढे नाव घेऊ बाकीचे आपरे पडतील, त्यामुळे शॉर्टकटमध्ये मला एक सांगायचं आहे, या कार्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल. आता पावसाळा अजून चालू आहे, ह्या पावसाळ्यामध्ये परमेश्वराने गिफ्टमध्ये बोनसमध्ये दिलेलं आहे आणि त्या शरीराने ईश्वरी आराधना, यज्ञ आणि प्रार्थना आणि परमार्थ फक्त माणसाचं शरीर करू शकतं. स्वर्गातले देवी देवतांचं सुद्धा ज्यावेळेला शक्ती क्षीण होते त्यावेळेला त्यांना पृथ्वीवर येऊन आणि हे सगळे करावं लागतं. आता यज्ञाबद्दल थोडक्यात मत एवढी द्यायची आहे की ज्यावेळेला आपण मंत्र म्हणतो यज्ञाचा, त्याच्यातून ते 24 देवता आपल्या पाठीमागे आशीर्वादाने उभे राहतात. सगळं पहिले आपलं भय निघून जातं मनातून. आपल्या त्या मंत्राच्या सुरुवातीने आपल्यामध्ये एवढी योग्यता येते की जे मानवदेहाला काय दिलं देवाने वैशिष्ट्य, रात्री मांजर पाहू शकते, हत्ती लागेल तेवढं खातो, डुकराला कधीही आपलं व्हायरस वगैरे भानगडी सर्दी पडस खोकला होत नाही. माणसाला असं विशेष काय दिलेलं आहे देवाने, तर माणसाला एक बुद्धी दिलेली आहे आणि दुसरी काय दिलेलं आहे तर कॉन्फिडन्स.
प्रसाद रूपामध्ये मानवी जातीला जो देवाने बहाल केलेला आहे, नराचं नारायण नारीचं श्रीलक्ष्मी होण्यासाठी, तो म्हणजे आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. आशीर्वादाची हिस्ट्री अशी आहे की ज्यांनी तो सांभाळला त्याचाच तो उपयोग येतो, ज्याच्या बोटातून गळून गेला त्याचा त्याला उपयोग होत नाही. आता आपण कार्याबद्दल, यज्ञाबद्दल थोडंसं बोलू. तर कार्याबद्दल पहिले तन जे देवाने दिलेले आणि एक दिवस सगळं सोडून जावं लागणार आहे. बाकीची आहुती तुम्ही टाकाल, आमची इच्छा ही राहील की तुम्ही तुमच्या अहंकाराची आहुती टाकायला स्वतःची योग्यता तयार करेल. माझे मीपणच गेले तेथे काही न उरले, तेथे ऐसे शरण जावे माझे मीपणची न उरावे. या पद्धतीने प्रत्येकाने पहिले तन, त्यानंतर मन म्हणजे मानसिक धन असेल तर. आता काही भाविकांनी या यज्ञासाठी गुरूंनी ज्यावेळेला मागे आम्ही गुरूंकडे गेलो होतो, आम्हाला सगळ्यांनी नेलं होतं, त्यावेळेला त्यांनी काही रोजच्या कुणी 5, कुणी 11, कुणी 21, कुणी 101 माळा जपायला सुरुवात केली की बाई यज्ञ कार्य पूर्ण हो. आता याला खर्च तर काही नाही, देव भावाचा भुकेला आहे. देणं घेणे डोळ्याला दिसत कातड्यांच्या ते बाहेरचे बाहेरच राहील. मनवा काहे ना धीर धरे, अरे कोई ना संग मरे. या पद्धतीने हे पुण्य आपल्याला बरोबर येता येईल. तुम्ही इथं आले, सगळी तयारी केली, कॅमेरावाले कॅमेरे घेऊन आले, काही फाईल घेऊन आले, काही जेमतेम आणलं, तशी बॉडी सोडून आपल्याला पुढे जायचं आहे. तर प्रत्येक व्यक्तीने विचार केला पाहिजे की जाताना आपण काय गाठोडं बरोबर नेणार आहे आणि इथं जे कमवलं ते इथंच जाणार आहे. बंदमुठी आए थे खाली हाथ जाएंगे, सोचो साथ क्या लाए थे और संग क्या ले जाएंगे. ज्याने आपल्या कुळाला, आपल्या देवी देवतांना, आपल्या इष्ट देवताला, आपल्या आई वडिलांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या आजोबाला सगळ्यांना आनंद होईल असा यज्ञ सोहळा आहे. यज्ञाचा महिमा थोडक्यात तेवढा सांगायचा आहे, तो नंतर सांगतो. तन मन धन, नाही जमलं तर समय द्या संकल्पाने, नाही जमलं तर शुभेच्छा द्या. तन मन धन समय वाणी, आणि नाही जमलं तर शुभेच्छा द्या. आणि या कार्यामध्ये स्वतः सहभागी व्हायचा आनंद मिळवा. आमच्या रेकॉर्डप्रमाणे जशी पृथ्वी जन्माला आली तसं परभणीमध्ये 3105 कुंडी गायत्री महायज्ञाचा हा पहिल्यांदा सोहळा होत आहे.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वार्थ गुरुदेव.
आता ज्याला ऍडमिनिस्ट्रेशन म्हणतो किंवा अध्यक्ष म्हणतो त्याच्यातून सगळ्या जणांनी एकच गोष्ट लक्षात घ्यायची, ज्या वेळेला माझं स्वतःचं मत आणि कार्याचं हित असे दोन पक्ष होतील तर प्रत्येक साधकाने, प्रत्येक भाविकाने कार्याच्या हितामध्ये स्वतःला समर्पित नाही विसर्जित करून घ्यावं.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वात्म गुरुदेव महाराज की जय.
या पद्धतीने हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या की फक्त 5 जण पहिल्या साक्षात्कारानंतर सत्संगाला होते, त्यांनी बुद्ध धर्माची स्थापना केली. वानर सेना, आपण तर माणसं आहोत, ते असे नंतर काय आणि गुरूंसारखे आपल्या सोबत असल्यावर काय विषय येतो. हा आनंद जर माझ्या बरोबर राहिला तर आपल्या कार्यात आनंदी आनंद होईल. त्याचे बाकी काय असेल सातबारे तुमचे तुम्हाला लोकांना माहित आहे, जिथं पिकतं तिथं विकत नाही. पण वडील गेल्यानंतर स्वइच्छेने मला फोन करून बोलून घेऊन एकही रुपयाचा खर्च न करता लागू देता जाधव साहेब मी आणि हरिभाऊ गोरे आलो आणि त्यांनी आम्हाला स्वतः आई, त्याच्यानंतर भाऊ शिवाजी म्हणजे काकी शिवाजी भाऊ आणि आनंद भाऊ आले, त्यांनी हा सोहळा पार केला. आबाजींच्या पूर्ण होते तर त्यांनी सक्रिय पुढे यावं आणि आपण सगळ्यांनी मिळून साथ देण्यासाठी सहभागी व्हावं. यज्ञ हा होणार आहे, हे ईश्वर निर्मित आहे. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चालेना, आपला सहभाग. अरे या सोहळ्यामध्ये जसं रामायण तुम्ही बघितलं असेल की रावण गेला, त्याचा मुलगा गेला, त्यावेळेला देवी देवतांनी आशीर्वाद देऊन पुढे टाकले. तशा आपल्या सर्व पूर्वजांना आपल्यावरती आनंदाची पुष्पवृष्टी करण्याला तुम्ही संधी द्या. कणक, कांता, सत्ता आणि लौकिकता यासाठी सगळेच आलेले आहे. आपण फक्त आले, पोरं जन्माला घातले, त्यांना पायावर उभे केले, मरून गेले, एवढंच करायचं का? असं करू नका. आणि ही संधी परत नाही. मानस तन बडे भाग से पावे, यह जन्म दुबारा नावे. जेवढं मला सांगायचं तुम्ही सुज्ञ आहात, लांबच चाललं. जाधव काका माझ्याकडे बघतायत, बरोबर आहे, पण एवढं औषध देणं तर जरुरी आहे. यज्ञाचं महत्व काय की यज्ञाचे महत्व एवढंच आहे की ज्या पुत्र शोकाने राजा दशरथाने प्राणत्याग केला, त्याच प्रभू रामचंद्राला यज्ञाच्या रक्षणासाठी विश्वामित्राला दान केलं होतं. हे महत्व आहे. आणि ज्या वेळेला 100 यज्ञ राक्षसांचे पूर्ण झाले त्यावेळेला तोच कृष्ण जन्मामध्ये आलेले प्रभू रामचंद्र स्वतः भिक्षुक बटुक रूपामध्ये राजा बलीच्या दारात जाऊन उभे राहिले. हे यज्ञाचं महत्व आहे. काय गुरु? हो, तुमच्या कल्पनेत जे नसेल ते सुद्धा तुम्हाला अनुकूलता होईल आणि तुमचं सगळं काय व्यवस्थित होईल. लालचीसाठी, फायद्यासाठी, स्वार्थासाठी, पूजेसाठी, मिळवण्यासाठी, नावलौकिकासाठी हा यज्ञ करायचा नसून स्वतः समर्पित आणि विसर्जित होण्यासाठी आपल्याला हा करायचा आहे. नराचा नारायण, नारीची लक्ष्मी व्हावी हा आमच्या मनातला मूळ संकल्प आहे. प्रत्येक माणूस स्वतःच आश्रम झाला पाहिजे ही आमची इच्छा आहे. त्याप्रमाणे परभणीकरांना ही संधी आहे. प्रभावती नगरीमध्ये ही ऐतिहासिक नगरी, इथे बरेच राजे झाले, बरेच परमार्थिक कार्यक्रम झाले. तर आता कलियुगाच्या रूपाने हे सगळे तुम्ही संसारी लोक आहात. मला समाधान आहे की मला संन्यासी संतांपेक्षा संसारी संत खूप आवडतात. तुम्ही आपल्या आपल्या परीने फक्त हुंकार भरा, म्हणजे कसं देवी नाही का हू नुसते उच्चार केला तरी महिषासूर वगैरे घाबरून पळतात, तशा प्रमाणे तुम्ही एक व्हा. आता माझ्या मागे म्हणा, एक रहेंगे, नेक रहेंगे, हम सुधरेंगे, युग बदलेंगे.
एक रहेंगे, नेक रहेंगे, हम सुधरेंगे, युग बदलेंगे.
आता निंदा सोडूया,
आता निंदा सोडूया, फक्त आपुलकी जोडूया.
फक्त आपुलकी जोडूया. ओम गुरुदेव. तुम्हाला सगळ्यांना शुभ आशीर्वाद. यांनी मला अध्यक्ष बनवलं, तसं काही नाही, मज पामर आला काय थोरपणा, पायीची वाहन पायीची परी. जसं जमुंतानी सांगितलं मारुतराय शक्ती संचरित झाली. अरे लेकरांनो, तुम्हाला पाहून आमच्या मनामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या. गुरूंना भेटल्यावर आम्हाला तो आत्मविश्वासाचा प्रसाद हातात आला. तर सगळ्यांनी मिळून आपल्या आपल्या परीने खारीचा वाटा उचलावा. दोन गोष्टी लक्षात ठेवा की कार्याचं हित आणि आपलं मत आलं तर आपलं मत सरेंडर करा आणि कार्याच्या हिताला सहभागी व्हा. आपल्या आणि आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी प्रत्येकाने सक्रिय होऊन परमेश्वरानं तुम्हाला पाय दिलेला आहे. तुम्ही किती भाग्यवान आहात की माणूस देहात तुम्ही आज जमिनीवर पाय ठेवता. या कार्याला तुम्ही पुढे व्हा. असं जर तुमच्या भाग्यात असेल तर ते निश्चित होईल. यज्ञ होणार, होणार, होणार. कार्याचं एक स्पष्ट भूमिका आहे. बोलू सर, आलात तर सहित, न आलात तर विरहित, आणि आडवे आला तर छाटून आम्ही पुढे निघून जाणार आहोत. ते भगवान श्रीकृष्णाने गीतेचा जन्माला आणली धर्म प्रस्थापित करण्यासाठी. स्वतःच्या आई वडील जेलमध्ये, भाऊ बहिणी मेले, कुळासहित स्वतःचा नाश केला. त्या त्यागाचा काही विचार आहे की या धर्मासाठी? ते धर्मात त्यांनी काय सांगितलं, जे दुर्जन असतील त्यांचा नाश कर, जे सज्जन असतील त्यांना साथ दे, त्यांना तारून ने. काय गुरु त्यांनी त्यांच्या जीवाचं एवढं वाटोळ करून घेतलं, आपण त्यांना देवता म्हणतो. अंशतः आपण कुठल्या पक्षाचा असायला पाहिजे, काय करायला पाहिजे याची जाणीव आपण ठेवावी आणि आपल्या जन्माचा, आपल्या कुळाचा सगळ्यांचा उद्धार करून घ्यावा, एवढी माझी इच्छा आहे. या अध्यक्ष समारोहामध्ये आपण सगळे दिसत आहोत, मी करतो ही भूमिका बाजूला ठेवून द्या. त्यांनी मला ही संधी दिली. कलियुगामध्ये सत्वाला महत्व नाहीये, संधीला आहे. ही संधी तुमच्या पुढे आलेली, उत्पत्ती, स्थिती आणि लय, परत पुढे मानवाचा जन्म मिळेल आणि तुमच्या हातून हे सत्कर्म घडेल याची शक्यता नाही. त्याच्यामुळे आहे, त्याच्यामध्ये तुम्ही उपयोग आणा, आपल्या जीवनाचं सार्थक करो. आणि आज आशीर्वाद रूपाने माऊली सांगतात, हे प्रभू प्रत्येकाला सद्बुद्धी दे. ओम गुरुदेव. तर ते कुठे आपल्याला त्या 3000चं टार्गेट पूर्ण होईल, त्यात एवढा ताण करावं लागेल. आनंद भाऊनी सांगितलं की माऊली आपल्याला ही जागा शक्यता आहे कमी पडेल, आपल्याला अजूनही वाढवावं लागेल. असे तरुण तडफदार ज्यावेळेला व्यक्ती पुढे येतात त्यावेळेला आम्हाला विश्वास आहे. खासदार साहेबांना आम्ही विचारलं, सर्वप्रथम तर नची जाधवांनी, बद्दर साहेबांनी, बाकी सगळ्या कंपनींनी कार्याध्यक्ष बापूंना दिलं आणि त्यांनी ते स्वीकारलं, याबद्दल मला अत्यंत आनंद वाटत आहे. आणि मी सर्वात्मा गुरुदेव परिवाराच्या वतीने नची जाधव साहेबांना एक स्पेशल विनंती करतो, ह्या कार्यभार सांभाळल्याबरोबर आपण बापूंचा सत्कार करावा.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री.